श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, ह्या जे नूतन मराठी वर्ष आहे ह्या वर्षातील सर्वात शेवटची जर अमावस्या जर म्हटली तर उद्याची अमावस्या आहे. आणि जर योगायोगाने जर म्हणायला गेलं तर सोमवती अमावस्येचा योग येत आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे, आपण अमावस्येला खूप सारे उपाय तोडगे हे करत असतो, तर ज्या सेवा आहेत ह्याही करत असतो. तर आपल्याला उद्याचा जो योग आहे तो चुकवायचा नाही, कारण ही जी अमावस्या आहे ही सर्वपित्री अमावस्या आहे. आणि सर्वपित्री अमावस्येला जर आपण मी जे उपाय सांगणार आहे त्यातील एक जरी उपाय जरी केला तरी आपल्याला जो काही पितृदोष लागलेला आहे, जो काही वास्तुदोष लागलेला आहे तो दूर होण्यासाठी खूप मदत होते. पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा जो दिवस मानला जातो तो सर्वपित्री अमावस्येचा आहे. आणि सर्व महत्त्वाचं म्हणायला जर गेलं तर हा योग आपल्याला चुकवायचा नाही. घरातील महिला असतील, वृद्ध असतील, त्याचप्रमाणे पुरुष असतील, सर्वांनी हा योग चुकवायचा नाही. सर्वांनी जे काही उपाय, जे काही सेवा, जे काही तोडगे सांगणार आहे ते करायचे आहेत. कारण सर्वांना माहिती आहे पितृदोष हा महिलांना दोन घरचा लागतो. महिलांना माहेरचाही पितृदोष लागतो आणि सासरचाही लागतो. पुरुषांना एकाच ठिकाणचा असतो, तो त्यांच्या स्वतःच्या घरचा पितृदोष लागतो. त्यांना मिसेसच्या घरचा किंवा बायकोच्या घरचा पितृदोष लागत नाही, फक्त महिलांनाच लागतो. म्हणून महिलांनी होता होईल तितके जास्त प्रमाणामध्ये पितरांची सेवा उद्या करायची आहे, कारण सोमवती अमावस्या आहे, वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि सर्वात महत्त्वाचं सोमवती अमावस्या आहे. मी सर्व उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला माहीत आहे आपण अमावस्येला काय करतो. आपण अमावस्येला प्रथम आपलं घर एकदम स्वच्छ करतो. स्वच्छ जाळ्या वगैरे जळमाटे जे काही असतील ते घरातील काढून घेतो. त्यानंतर गोमूत्र, थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि पाणी टाकून आपण आपल्या घरात घर एकदम चकाचक असं पुसून घेतो. त्याचप्रमाणे उंबरठाही स्वच्छ असं पुसून घेतो. मेन जो डोर आहे तो आतून बाहेरून आपण पुसून घेतो आणि उंबरठ्यावरती आपण उंबरठा लेपन, हळदी लेपन करत असतो. हे तर सर्वात प्रथम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ना हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला आपल्या देवघरातील सर्व देवघर व्यवस्थित असं जे जाळ्या जळमाट वगैरे असतील आपल्या घरात तर नसतात, पण चुकून जरी असेल किंवा नसेल तरीही आपल्याला आपलं जे देवघर आहे ती स्वच्छ ओला कपडा करून व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. देवांची वस्त्र वगैरे चेंज करायचे आहे. होता होईल तर उद्या आपल्याला पंचामृत म्हणा किंवा दूध, दही किंवा साधं पाण्याने जरी देवांच्या म्हणजे जर टाकाचे देव असेल तर टाकाचे देव किंवा स्वामीची मूर्ती वगैरे असेल तर आपल्याला अभिषेक करायचा आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना आपल्याला घरामध्ये आपली नित्यसेवा झाल्याच्यानंतर पितृसूक्त जे आहे, पितृसूक्त पहा की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, पितृसूक्त आपल्याला वाचायचं आहे. उद्या होता होईल तितक्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. किमान एक वेळा, जास्तीत जास्त 11 वेळा तरी पठण करा. त्यानंतर ना आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण पितरांची सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपण काय करत असतो की अमावस्येच्या दिवशी एक पंती किंवा एक दिवा घेऊन जिथं पिंपळाचं झाड आहे तिथं जायचं. तिथे जाऊन जर आपल्याकडं तिळाचं तेल जर असेल तर अतिशय उत्तम, तिळाचं तेल नसेल तर आपल्याकडे जे कोणतं तेल आहे ते त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तोंड करून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि तिथंच त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 51 वेळा, 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. तिथेच त्या पिंपळाच्या झाडाखाली बसूनच करायचं आहे. पहा, पितृदोष कमी होण्यासाठी किंवा पितृदोष नष्ट होण्यासाठी जर तुम्ही दर अमावस्येला जर ही सेवा जर केली तर तुमचा पितृदोष हळूहळू करून नष्ट होतो. काहींचा जर कमी प्रमाणामध्ये असेल तर त्यांनी एकदा जरी सेवा केली तरी त्यांचा नष्ट होतो. पहा, बहुतेक जणांना असं सांगितलेलं असतं की म्हणजे त्र्यंबकेश्वरला, नाशिकला वगैरे जाऊन तुम्ही नारायण नागबलीची नारायण नागबली करा किंवा त्रिपिंडी पिंडांची शांती करा किंवा पितृदोषाची शांती करा, हे जे काही सांगितलं जातं तर हे तर आपल्याला तिथं जाणं काहींना शक्य नसतं. तर आपल्याला तिथं जाणं शक्य नाही तर आपण घरात बसूनही ह्या छोट्या मोठ्या सेवा जरी केल्या तरीही आपला पितृदोष कमी व्हायला किंवा संपायला मदत होते. पहा, सर्वात महत्त्वाचं असं आहे की जी अमावस्या आहे, अमावस्येला स्नान आणि दान ह्या दोन्हींनाही तितकंच महत्त्व आहे. त्याचप्रमाणे सेवा तितकंच महत्त्व आहे. तर आपल्याला दानही करायचं आहे. जर तुम्हाला त्रिपिंडी शांती किंवा नारायण नागबली शांती जर सांगितली असेल तर तुम्ही जर उद्या जो कोरडा शिदा आपण म्हणतो पहा, म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही डाळी असतील किंवा गहू, तांदूळ, त्याचप्रमाणे तुम्ही जी जर ज्वारी वगैरे खात असाल तर ती ज्वारी आणि ज्या म्हणजे गहू, तांदूळ आणि डाळी, त्याचप्रमाणे तेल, तुमच्याकडे जो जो कोरडा शिदा असेल तो कोरडा शिदा तुम्हाला पावशेर पावशेर तुमच्या याच्यानुसार इच्छेनुसार घ्यायचा आहे. ज्यांची परिस्थिती असेल ते अर्धा किलो घेऊ शकतात, 1 किलो घेऊ शकतात. पण ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी अगदी छोटे छोटे पावशेर पावशेर जरी घेतले तरीही चालेल. जर तुमच्याकडे गहू तांदूळ नसतील तर गव्हाचं पीठ जरी एवढंसं घेतलं आणि जे गरजू आहेत त्यांना जर तुम्ही उद्याच्या दिवशी जर दान जर केलं तरीही तुमचा जो काही पितृदोष लागलेला आहे तो पितृदोष शमायला किंवा बंद कमी व्हायला फार अशी मदत होते. हा एक झाला दानाचं महत्त्व. त्यानंतर स्नान सांगायचं राहिलं सर्वात महत्त्वाचं. स्नान तुम्हाला उद्या गंगाजल किंवा तुमच्याकडे जर गोमूत्र असेल, त्याचप्रमाणे गंगाजल नसेल गुलाब पाणी, हळद चिमूटभर आणि काळे तीळ टाकून तुम्हाला त्या पाण्याने स्नान करायचं आहे. जर तुमच्या जवळपास जर समजा नदी वगैरे असेल, तीर्थक्षेत्र जर असेल तर तिथं जाऊन जर स्नान जर करणं शक्य असेल तर तिथं जाऊन जर स्नान केलं तरीही चालतं. त्यानंतर ना तुम्हाला हे नाही जमलं तर दुसरा सोपा साधा उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला दिवसा 12 वाजताच करायचा आहे. तुम्ही म्हणाल ताई 11:30ला चालेल का, 12:30ला चालेल का? नाही, कंप्लीट 12लाच करायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे 12 वाजता सूर्य आपल्या डोक्यावरती असतो आणि हा समय अतिशय योग्य असा मानला जातो. कारण ह्या समयाला म्हणजे ह्या वेळेला जर आपण पितरांची जर पूजा किंवा हा जर उपाय जर केला तर याचं फळ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 12 वाजता तुम्हाला आळणी भात बनवायचा आहे, म्हणजे भात शिजवायचा, अगदी वाटीभरच भात शिजवायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. तो भात शिजून झाल्याच्यानंतर त्यातला पूर्ण भात घ्यायचा, त्यामधील थोडाही भात एक कणही ठेवायचा नाही, पूर्ण भात घ्यायचा, तो एका वाटीमध्ये ठेवायचा आणि बरोबर एका ताटामध्ये जी प्लेट असते पहा, आपण जे म्हणजे साधी याची पत्रावळ म्हणतात काही ठिकाणी, किंवा एखादा पुठ्ठा घेतला किंवा एखादी कागदाची प्लेट वगैरे जी भेटते ती प्लेट घेऊन त्यामध्ये ठेवायचा, त्यावरती 2 चमचे दही टाकायचं आणि हा भात घेऊन तुम्हाला मोकळ्या ठिकाणी जायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या म्हणजे घरामध्ये घर जर रो हाऊस वगैरे असेल तर अंगणामध्ये जाऊनही हा उपाय करू शकता, किंवा टेरेसवरती जायचं किंवा बाल्कनीत जाऊन जिथं चिमण्या कावळे वगैरे येतात अशा ठिकाणी जायचं आणि तो जो भात आहे तो ठेवून द्यायचा आहे. हा भात जर कावळ्याने खाल्ला तर अतिउत्तम, नाही कावळ्याने खाल्ला तर कोणत्याही पक्ष्याने जरी खाल्ला तरीही चालतं, काही हरकत नाही. ह्या उपायामुळेही तुमचा पितृदोष फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. हाही उपाय खूप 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 महत्त्वाचा आहे. त्यानंतर अजून एक उपाय सांगत आहे, तुम्हाला काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता ज्या प्रेग्नेंट महिला असतील त्यांनी महादेवाच्या मंदिरात जायचं नाही. पुन्हा सांगते, ज्या प्रेग्नेंट महिला असतील त्यांनी महादेवाच्या मंदिरात जायचं नाही, कारण असं म्हटलं जातं की म्हणजे महादेवाचं जे लिंग आहे, महादेवाचं जे लिंग आहे तिथं नागोबाची जी फणी असते आणि सर्पाची किंवा नागोबाची दृष्टी आपल्या गर्भावरती पडून आपल्या बाळाला कालसर्प योग लागतो. म्हणून आपल्याला महादेवाची पूजा आपण ज्यावेळेस प्रेग्नंट असतो त्यावेळेस करायची नसते आणि महादेवाच्या मंदिरातही जायचं नसतं. तर ज्या इतर महिला आहेत किंवा जे पुरुष आहेत त्यांनी मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये जाताना साधं एकदम म्हणजे गरम असं पाणी घेऊन जायचं नाही, नॉर्मल जे पाणी आहे नॉर्मल टेम्परेचरचं आपण जे पितो ते पाणी घेऊन जायचं. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि तिथे जाऊन आपल्याला पिंडीवरती अभिषेक करायचा आहे किंवा ते पाणी पिंडीवरती हळूहळू हळूहळू करून ओतायचं आहे. आणि आपण महादेवाकडे अशी प्रार्थना करायची आहे की माझ्या पितरांना एकदम सुखी ठेव, माझ्या पितरांना एकदम अशी छान सद्बुद्धी दे की त्यांनी मला चांगले असे आशीर्वाद द्यावेत. फक्त एवढंच बोलायचं आहे, बाकी काही नाही. एवढं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे. जर झालंच पॉसिबल तुम्हाला तर तिथं बसून तुम्ही ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं जरी पठण केलं तरीही अतिशय उत्तम. पहा, तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा जर पठण केलं तर याचंही फळ अनन्यसाधारण असं भेटतं. आणि जो मी तुम्हाला उपाय सांगितला पिंपळाच्या झाडाखाली बसून, तर तोही तुम्हाला तिथं जाऊन करायचा आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी माता ही अमावस्येच्या दिवशी एकत्रित वास करत असते आणि त्यांच्या दोघांचेही आपल्याला आशीर्वाद भेटतात. म्हणून आपण तिथं जाऊन जर दिवा लावला आणि ह्या मंत्राचं जर पठण केलं तरीही आपला पितृदोष खूप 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 प्रमाणामध्ये कमी होतो. ज्यांना पहा म्हणजे अतिशय बिकट असा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पितृदोष आहे त्यांनीही हा उपाय जाणीवपूर्वक करा, कारण ही जी अमावस्या आहे उद्याची सर्वपितृ अमावस्या, सोमवती अमावस्या आहे, म्हणून आपल्याला हा उपाय करायचाच आहे. पहा, अतिशय साधी सोपी माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे. होता होईल तितक्या सर्वांनी हा उपाय करा. आणि सर्वात महत्त्वाचं दान. पहा, तुम्हाला जर डाळी वगैरे हे यातील एक जरी डाळ किंवा एखादा जरी पदार्थ जरी तुम्ही दान केला तरीही चालतं, किंवा एखादा गरजू आहे, रस्त्याने चाललेला आहे, ज्याला खूप तहान वगैरे लागलेली आहे, त्यांना तुम्ही पाणी देऊ शकता, थंड पाणी देऊ शकता किंवा सरबत देऊ शकता किंवा स्लाइस ज्यूस वगैरे जरी दिला तरीही, हे जरी दान केलं तरीही चालतं. किंवा आता खूप ऊन आहे, एखादा माणूस विना चपलेचा चाललेला आहे तर त्याला घालण्यायोग्य जर तुम्ही चप्पल एखादी नवीन जरी घेऊन दिली तरीही, चप्पल जरी दान केलं तरीही त्याचं फळ खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. यामुळेही आपला पितृदोष खूप खूप छान प्रमाणात कमी होतो. पहा, आपल्याला होता होईल त्या प्रकारे आपण जरी दानधर्म जरी केला तरीही याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. पहा, अतिशय साधी सोपी आणि छोटीशी माहिती होती, पण हा योग पुन्हा नाही, म्हणून तुम्हाला कोणती ना कोणती यातील एक सेवा करायची आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.